नमस्कार, मी अर्चना आणि आपण पाहता सी न्यूज चांगल्यासाठी बेधडक. बुलेटिनची सुरुवात करूया हेडलाईन्सने.
सांगली लोकसभेसाठी विशाल पाटलांची बंडखोरी कायम, एकूण वीस उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात. विशाल पाटील लिफाफा चिन्हावर लढणार. राज्यात अल्पसंख्याक समाजाच्या तीर्थक्षेत्रासाठी अठ्ठ्याहत्तर कोटी रुपयांच्या निधीचा प्रस्ताव. मिरजेतील भाजपच्या अल्पसंख्याक मेळाव्यात पालकमंत्री सुरेश खाडे यांची माहिती. आणि सांगली लोकसभेसाठी तीन पाटील आमने सामने, मतविभाजनाचा महाविकास आघाडीला फटका बसण्याची चिन्हे.